कोळंबी मसाला करण्यासाठी अर्धा किलो प्रॉन्स स्वच्छ करून धुवून घेतलेले आहेत. त्यामध्ये पाव चमचा मीठ, पाव चमचा हळद घातली आहे. आता यामध्ये अर्धा लिंबाचा रस घालूया. सर्व व्यवस्थित मिक्स करूया. अर्धा तास याला मॅरिनेटसाठी ठेवून देऊया. तोपर्यंत आपण कोळंबी मसाला बनवण्यासाठी वाटण करूयात. लोखंडाचा तवा घेतलेला आहे, त्यात 1 चमचा तेल घालूया. तेल तापलं की यामध्ये आपण 50 ग्रॅम इतकं काप केलेले सुकं खोबरं घालूया. मध्यम आचेवर लालसर रंग येईपर्यंत याला परतवून घेऊया. लालसर रंग येईपर्यंत खोबरं परतवून झालेलं आहे, याला काढून घेऊया. 2 कांदे उभे चिरलेले, यामध्ये थोडंसं गरजेनुसार थोडंसं तेल घालूया. रंग बदलेपर्यंत कांदा छान परतवून घेऊया. कांदा भाजून झालेला आहे, याला काढून घेऊया. कांदा खोबरं छान भाजून झालेलं आहे. आता कांदा, खोबरं आणि कोथिंबीर आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊया. अर्धा किलो कोळंबीसाठी 15 ते 20 लसूण पाकळ्या, 1 ते 1.5 इंच आलं याची आपण पेस्ट करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये मगाशी आपण आलं लसूण पेस्ट बारीक केली होती, यामध्ये आपण भाजलेला कांदा घालूया. 50 ग्रॅम खोबरं भाजून घेतलेलं आहे, ते यामध्ये घालूया. यामध्ये 1 मूठ कोथिंबीर घालूया. हे सगळं मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. कोळंबी मसाला करण्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे. गॅसची फ्लेम मीडियमवर आहे. कढईमध्ये 3 पळी तेल घालूया. तेल तापलं की यामध्ये चक्रीफूल, दालचिनी, 2 लवंगा, 2 काळे मिरी, 2 हिरव्या विलायचीचे दाणे, यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या कट करून घालूया. लालसर रंग येईपर्यंत आपण लसूण फ्राय करूया.
उभा चिरलेला एक कांदा घालूया. सोनेरी रंग येईपर्यंत कांदा व्यवस्थित फ्राय करून घेऊया. यामध्ये पाव चमचा मीठ घालूया, पाव चमचा हळद घालूया. लालसर रंग येईपर्यंत कांदा आपण छान परतवून घेऊया. लालसर रंग येईपर्यंत छान कांदा परतवून झालेला आहे. गॅसची फ्लेम आता लो करूया. यामध्ये 1 चमचा बेडगी मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला, 2 चमचे धने पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला घालूया. गॅसची फ्लेम लो असताना याला 4 ते 5 सेकंद याला परतवून घेऊया. यामध्ये 4 चमचे खोबरं कोथिंबीर आलं लसणाचं जे वाटण करून घेतलेलं आहे ते घालूया. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवूया. सर्व मसाले 3 ते 4 मिनिट व्यवस्थित भाजून घेऊया. मसाला छान फ्राय झालेला आहे. यामध्ये आपण अर्धा किलो मॅरिनेट केलेली कोळंबी घालूया. 4 ते 5 सेकंदात पटकन आपण कोळंबीला सगळा मसाला लावून घेऊया. कोळंबीला व्यवस्थित मसाला लागलेला आहे. यामध्ये आपण अर्धा ग्लास गरम पाणी घालणार आहोत. आपल्याला जशी गरज वाटेल, जसा आपल्याला थिक ग्रेव्ही पाहिजे त्याप्रमाणे आपण पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. झाकण ठेवून 5 ते 6 मिनिट आपण याला उकळी आणून घेऊया आणि भाजी व्यवस्थित शिजवून देऊया. 5 ते 10 मिनिट मंद आचेवर आपण कोळंबी मसाला व्यवस्थित शिजवून दिला आहे. आपल्याला जितकी थिक ग्रेव्ही पाहिजे त्याच्याप्रमाणे आपण कमी जास्त गरम पाणी ॲड करू शकतो. चमचमीत कोळंबी मसाला सर्विंगसाठी रेडी आहे. चमचमीत कोळंबी मसाला तुम्ही ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत तसेच राईससोबत नक्कीच ट्राय करा.